नमस्कार. कुठून तर डायरेक्ट शेतामधून. आज आपण आहोत शेतामध्ये. तुम्ही पाहिलं असेल इथं विहिरीमध्ये पाणी येत आहे बघा. म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला ज्या पावसात म्हणजे पाण्याची गरज असते ती पाण्याची गरज आपण पावसाळ्यामध्ये पाणी अडवून या ठिकाणी भागू शकतो. तेच पाहण्यासाठी आज आपण आले आहोत. आमचे स्नेही अण्णासाहेब गजमल यांच्या शेतामध्ये आहोत. तर तुम्ही हे जे याला काय म्हणतात, त्याला
त्याला पुनर्भरण पुनर्भरण.
पुनर्भरण म्हणतात. म्हणजे पावसाचं जे पडणारं पडणारं पाणी आहे ते पावसाळ्यामध्ये विहिरीमध्ये साठ.
हा, ते वाह वाहून जे न जाणार पाणी आपण अडवून ठेवलेलं आहे, पुरणभरण केलेलं आहे आपण सर.
तर आम्हाला थोडंसं माहिती द्या की कशा पद्धतीने कुठं अडवलंय नेमकं पाणी ते एकदा आम्हाला दाखवा.
या या सर.
चला आपण शेतामध्ये जातोय. तिथं पाणी इकडच्या कुठं इथं अडवलेलं दाखवा आम्हाला एकदा.
ते सर आपण एक दहा बाय दहाचा खड्डा केलेला आहे आणि खड्ड्यात दगड आपल्या विटीचा भुगा टाकलेला आहे आणि एक साडेसहाची केसिंग टाकलेली आहे आपण विहिरीमध्ये. तर ते जे पाणी आपल्या शेतात वाहून जात आहे ते इथे आपण स्टोअर केलेलं आहे आणि इथून विहिरीमध्ये स्टोअर केलेलं आहे.
वाया जाणार. आता त्याच्यामध्ये समज आता या पाण्यासोबत गाळ सुद्धा येते, ते गाळ
नाही सर, आपण दगड आणि विटीचा भुगा टाकलेला आहे, ते स्टॉप होतो तिथंच गाळ फिल्टर होऊन विहिरीमध्ये जात.
ते फिल्टर होऊन तिकडे जात. आता जवळपास जवळपास शेतातलं पाणी.
सर्व शेतातलं पाणी वाहून न जाता आपण सगळं विहिरीमध्ये घातलेलं आहे.
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, बरं तुम्हाला किती वर्ष झालं तुम्ही करताय,
तर आम्ही एक जवळपास एक आठ वर्ष झाले एक कार्यक्रम केलेला.
तुम्हाला याचा काही बेनिफिट फायदा झालाय?
बेनिफिट फायदा म्हणजे ह्या उन्हाळ्यामध्ये सर सर्वांचे पाणी खतम झाले, पण आमच्या शेतातलं पाणी अर्धाने बी चालू.
उन्हाळा संपला, भर उन्हाळ्यामध्ये सुद्धा तुम्हाला जेवढं लागतंय तेवढं पाणी तुम्ही शंभर टक्के वापर.
उन्हाळा संपला पण जेवढं लागतं गॅप टू गॅप पाच पंप आणखीन बी चालतो.
तर आता हे किती वेळ झाला असं तुम्हाला वाटतं? परत एकदा आपण त्यांना हे दाखवत आहे किती प्रवाहाने पाणी जोरामध्ये शेती माझ्या विहिरीमध्ये पडतंय. आपण सर्व पाहत आहे जवळपास. त्याला आपण जर नॉर्मली मोटरचं पाणी म्हणलं तर किती मोटर म्हणता येईल आपल्याला? कितीच्या मोटर
आता हे साडेसहाचा सर पाईप आहे, मोटर दोन ते तीन मोटर लागतील सर याला. आता पाणी तीन तीन मोटर लागतील सर पाच पाच, तेवढं पाणी पुरवणार नाही घेणार.
म्हणजे पाच पाचच्या अशा दोन तीन मोटर तरी सुद्धा तेवढं पाणी तेवढं आता शेतामध्ये आपण पाहिलं असेल जे पावसाचं पाणी वाया जात आहे त्या पाण्याचा उपयोग आपण पावसाळ्यामध्ये पाणी साठवून तेच पाणी उन्हाळ्यामध्ये वापरू शकतो. तर माझ्या सर्व शेतकरी भावांना सुद्धा विनंती आहे की आपल्या ज्यांना ज्यांना शक्य आहे ते पावसाचं पाणी अडवता येतं आणि आपल्याला तेच पाणी उन्हाळ्यामध्ये वापरता येईल. कारण की उन्हाळ्यामध्ये खूप मोठं पाण्याचं दुर्भिक्ष असतं आणि अशा क्षणाला आपल्याला पाण्याची गरज असते. तर ती पाण्याची गरज मात्र आपण या ठिकाणी अशा प्रकारचं पाणी अडवून या ठिकाणी भागू शकतो. त्यामुळे एकमेकांची अडवून एकमेकांची जिरवण्यापेक्षा आपण अशा पद्धतीनं पाणी अडवून पाणी जिरवून या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये आपल्या पावसाचा प्रश्न म्हणजे उन्हाळ्यामध्ये पाण्याचा जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवू शकतो. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.